तरुणांचं आंदोलन, हिंसाचार, जाळपोळ आणि शेवटी सत्तापालट. नेपाळमध्ये गेल्या 5 दिवसात जे घडलं ते अभूतपूर्व होतं. जेनझींनी सुरू केलेल्या आंदोलनानंतर पंतप्रधान KP Sharma Oli यांनी 9 सप्टेंबरला राजीनामा दिला. त्यानंतर गेले 4 दिवस नेपाळमध्ये राजकीय अस्थिरता होती. नवीन पंतप्रधान कोण होणार हा मोठा प्रश्न होता. पंतप्रधान पदासाठी अनेक नावं शर्यतीत होती, पण एकही नाव फायनल होत नव्हतं. सत्तांतरानंतर नेपाळच्या सैन्यानं देशाचं नियंत्रण हाती घेतलं होतं. पंतप्रधान पदाचा पेच असाच कायम राहिला तर नेपाळमध्ये लष्करी राजवट येणार का असंही बोललं जात होतं. पण अखेर शुक्रवारी या सगळ्यावर पडदा पडला. सत्तांतरानंतर नेपाळी जनतेला त्यांचा पुढचा लीडर मिळाला. नाव सुशीला कार्की, नेपाळच्या माजी मुख्य न्यायाधीश. त्या नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत. आता नेपाळमध्ये या सगळ्या गोष्टी घडणं, मोठं आंदोलन होऊन सत्तांतर घडणं, KP Sharma Oli यांचं सरकार जाऊन सुशीला कार्की पंतप्रधान बनणं हे भारताच्या पथ्यावर पडणार आहे. नेपाळमधल्या या सगळ्या राड्याचा फायदा भारताला होणार आहे. त्यामुळं या सगळ्या घडामोडींमागं भारताचा हात आहे का असे प्रश्नही आता विचारले जात आहेत. काय आहेत या चर्चा? नेपाळच्या पंतप्रधान बनलेल्या सुशीला कार्की आहेत कोण? त्यांचं सत्तेत येणं भारतासाठी फायद्याचं कसं आहे? या सत्तांतरामागं खरंच भारताचा हात आहे का? जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी सुशीला कार्की नेपाळच्या पंतप्रधान कशा झाल्या, त्यांच्या नावाला जेनझींकडून पाठिंबा कसा मिळाला ते बघूयात. नेपाळमध्ये 9 सप्टेंबरला सत्ता बदल झाला. पुढच्या दिवशी सैन्यानं देशाची कायदा आणि सुव्यवस्था ताब्यात घेतली. त्यानंतर लष्कर प्रमुख जनरल अशोक राज सिगदेल यांनी जेनझी आंदोलकांना चर्चेसाठी आमंत्रित केलं. 10 सप्टेंबरला सैन्याच्या मुख्यालयात पहिल्या फेरीची चर्चा झाली. या चर्चेत सुशीला कार्की यांचं नाव पंतप्रधान पदासाठी पुढे करण्यात आलं. पण त्यानंतर 11 सप्टेंबरला झालेल्या चर्चेच्या दुसऱ्या फेरीत मात्र आंदोलकांचे वेगवेगळे गट पडले. काहींचा कार्की यांच्या नावाला विरोध होता, ह्यामुळं त्यांचं नाव फायनल होऊ शकलं नाही. पंतप्रधान पदाचा पेच वाढतोय हे पाहून अखेर जेनझी आंदोलकांनी 16 सदस्यांचं एक शिष्टमंडळ तयार केलं. काठमांडूच्या 16 वेगवेगळ्या भागांतून या शिष्टमंडळाचे सदस्य निवडण्यात आले होते. त्यानंतर चर्चेची प्रक्रिया पुढे सरकली. चर्चेचा शेवटचा टप्पा शुक्रवारी 12 सप्टेंबरला राष्ट्रपती भवनात पार पडला. त्यानंतर कार्की यांचं नाव फायनल करण्यात आलं. शुक्रवारी रात्री त्यांनी नेपाळच्या हंगामी पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. आंदोलकांनी सुशीला कार्की यांच्या नावाला काही अटींसह पाठिंबा दिलाय. आंदोलकांची मुख्य अट होती ती म्हणजे कोणत्याही राजकीय पक्षाचा नेता सरकारचा भाग असणार नाही. यामुळे शुक्रवारी कार्की यांच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही नेत्यानं मंत्रिपदाची शपथ घेतली नाही. सध्या तरी मंत्रिमंडळातले सर्व विभाग हे सुशीला कार्की यांच्याकडेच असणार आहेत.
जेनझींच्या शिष्टमंडळानं अशीही मागणी केली होती की सरकारच्या विविध विभागांशी संबंधित निर्णय घेण्यासाठी एक जेनझी सल्लागार गट स्थापन केला जाईल. हा गट मंत्रिमंडळाप्रमाणे काम करेल. अशा प्रकारे सरकारचा चेहरा सुशीला कार्की असतील, पण पडद्यामागे जेनझी सल्लागार गट सुद्धा निर्णय प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावेल. आता सुशीला कार्की नेपाळच्या पंतप्रधान होणं हे भारतासाठी फायद्याचं ठरणार आहे. हे कसं ते समजून घेण्यासाठी सुशीला कार्की कोण आहेत ते थोडक्यात बघूयात. 73 वर्षीय सुशीला कार्की या नेपाळच्या माजी मुख्य न्यायाधीश आहेत. त्या 2016मध्ये मुख्य न्यायाधीश झाल्या होत्या. ही घटना ऐतिहासिक होती, कारण नेपाळमध्ये हे पद मिळवणाऱ्या त्या पहिल्या महिला होत्या. कार्की यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक कठोर निर्णय घेतले. त्यांची प्रतिमा सुधारणावादी राहिली आहे. 2012मध्ये त्यांनी भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली जयप्रकाश गुप्ता या मंत्र्याला तुरुंगात पाठवलं होतं. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली तुरुंगात जाणारे ते नेपाळचे पहिले मंत्री ठरले. त्यामुळं आता सरकारमधल्या भ्रष्टाचारानं त्रस्त झालेल्या नेपाळी जनतेवर नेत्याची निवड करण्याची जबाबदारी आली, तेव्हा त्यांनी सुशीला कार्की यांची निवड केली. सुशीला कार्की यांचे भारताशी सुद्धा जवळचे संबंध आहेत. त्या वाराणसीच्या बनारस हिंदू विद्यापीठात शिकल्या आहेत. त्यांनी 1975मध्ये या विद्यापीठातून राज्यशास्त्रात पदव्युत्तर पदवी मिळवली. त्या आजही त्यांच्या BHUमधल्या दिवसांच्या आठवणी सांगतात. नेपाळमधलं विराटनगर हे सुशीला कार्की यांचं मूळ गाव. ते भारताच्या बॉर्डरपासून फक्त 40 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळं लहानपणापासूनच त्यांचं भारतात येणं जाणं राहिलंय. कार्की यांना हिंदीसुद्धा बोलता येतं. त्यामुळं भारतासोबत त्यांचं घट्ट नातं आहे. त्यांच्यावर भारतीय नेत्यांचा प्रभाव आहे. त्यांनी अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलं होतं. मी भारतीय नेत्यांमुळं खूप प्रभावित आहे. भारतातले मित्र माझ्याशी बहिणीप्रमाणे वागतात. मी मोदीजींना शुभेच्छा देते. मोदीजींबद्दल माझं चांगलं मत आहे, असं त्या म्हणाल्या होत्या. सुशीला कार्की नेपाळच्या पंतप्रधान झाल्यानंतर मोदींनीही त्यांचं अभिनंदन केलंय. नेपाळच्या अंतरिम सरकारच्या पंतप्रधानपदी पदभार स्वीकारल्याबद्दल सुशीला कार्की यांचं हार्दिक अभिनंदन. नेपाळमधल्या आमच्या बंधू भगिनींच्या प्रगती आणि समृद्धीसाठी भारत पूर्णपणे वचनबद्ध आहे, असं पंतप्रधान मोदींनी म्हटलंय. सुशीला कार्की यांचं भारताशी आणखी एक कनेक्शन आहे, ते म्हणजे त्यांची त्यांच्या पतीसोबत पहिली भेट भारतातच झाली होती. कार्की यांचं लग्न नेपाळी काँग्रेसचे माजी युवा नेते दुर्गाप्रसाद सुबेदी यांच्याशी झालंय. या दोघांची भेट कार्की या बनारस हिंदू विद्यापीठात शिकत असताना झाली होती. विशेष म्हणजे सुबेदी हे 1973मध्ये झालेल्या नेपाळमधील पहिल्या विमान अपहरणात सहभागी होते. विराटनगरहून काठमांडूला जाणाऱ्या या विमानाच्या अपहरणाचे सूत्रधार गिरिजाप्रसाद कोईराला हे होते, जे पुढे नेपाळचे पंतप्रधान झाले. गिरिजाप्रसाद हे प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री मनीषा कोईराला यांचे पणजोबा.
त्यावेळी नुकतेच तुरुंगातून सुटलेले सुबेदी हे कोईराला यांच्या जवळच्या सहकाऱ्यांपैकी एक होते. कोईराला हे राजा महेंद्र यांच्या राजेशाही विरुद्ध सशस्त्र चळवळ चालवत होते. या चळवळीसाठी पैसे गोळा करण्यासाठी त्यांनी हे विमान अपहरण केलं होतं. अपहरण केलेल्या या विमानात 30 लाख रुपयांचा सरकारी निधी होता. विशेष म्हणजे अपहरणकर्त्यांनी हे विमान बिहारमधील फोर्बिसगंज इथं उतरवलं. तिथं सुबेदी आणि त्यांचे साथीदार आधीच उपस्थित होते. विमान तिथं पोहोचल्यावर त्यांनी विमानातून रोख रकमेनं भरलेले 3 बॉक्स काढले आणि ते विमान इतर प्रवाशांसह सोडून दिलं. त्यानंतर ते हे पैसे घेऊन रस्ता मार्गानं पश्चिम बंगालमधल्या दार्जिलिंगला गेले. पण एका वर्षाच्या आत भारतातल्या अधिकाऱ्यांनी त्यांना अटक केली. विमान अपहरणासाठी सुबेदी आणि त्यांच्या साथीदारांना 2 वर्षांचा तुरुंगवास भोगावा लागला. पुढे 1975च्या आणीबाणीच्या दरम्यान त्यांची सुटका झाली. सुबेदी यांची राजकीय पार्श्वभूमी अशी असली तरी तिचा प्रभाव सुशीला कार्की यांच्या व्यक्तिगत कारकिर्दीवर फारसा पडला नाही असं दिसतं. सुशीला कार्की यांच्या आधी नेपाळमध्ये KP Sharma Oli यांचं कम्युनिस्ट सरकार होतं. ओली यांना भारतविरोधी मानलं जायचं. तसं पाहिलं तर भारत आणि नेपाळ यांच्यात पूर्वीपासून चांगले संबंध आहेत. हे दोन्ही देश सांस्कृतिकदृष्ट्या एकमेकांच्या जवळचे आहेत. मात्र गेल्या काही वर्षात भारत आणि नेपाळमधले संबंध बिघडले, कारण ओलींनी त्यांच्या कार्यकाळात कम्युनिस्ट चीनला जवळ केलं होतं. त्यामुळं आता आंदोलनानंतर ओलींचं सरकार पडलं, त्यांना राजीनामा देऊन गुप्तस्थळी फरार व्हावं लागलं. त्यानंतर त्यांनी या सगळ्यामागं भारताचा हात असल्याचा आरोप केलाय. आपण लिपुलेख, कालापाणी आणि लिम्पियाधुराचा मुद्दा उपस्थित केला नसता तर सत्तेत राहिलो असतो असं सांगत त्यांनी भारताविरोधी भूमिकेमुळेच आपल्याला सत्ता गमवावी लागली असं अप्रत्यक्षपणे म्हटलंय. भारत नेपाळ सीमेवर असलेले हे तिन्ही प्रदेश भारताचे भाग आहेत. मात्र नेपाळ या प्रदेशांवर आपला दावा सांगतो. ओली पंतप्रधान असताना त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. त्यांनी नकाशात हे प्रदेश नेपाळचे भाग दाखवले होते. यावर भारताकडून तीव्र आक्षेप घेण्यात आला होता. या मुद्द्यावरून भारत आणि नेपाळमधले संबंध तणावाचे झाले होते. त्यावेळी ओलींनी असं करण्यामागं चीनची फूस आहे असंही बोललं गेलं होतं. ओलींनी त्यांच्या कार्यकाळात अनेक वेळा चीनचा दौरा केला होता. ते पंतप्रधान असताना नेपाळमध्ये चीनचा प्रभाव चांगलाच वाढला होता. ही भारतासाठी धोक्याची घंटा होती. नेपाळसारखा शेजारी देश चीनच्या जवळ जाणं भारताला परवडणारं नव्हतं. KP ओली यांनी त्यांच्या कार्यकाळात भारतासंबंधी सुद्धा अनेक वादग्रस्त वक्तव्य केली होती. ते एकदा म्हणाले होते की भगवान श्रीरामाचा जन्म भारतात नाही तर नेपाळमध्ये झालाय. त्यांच्या या वक्तव्याचा भारतातल्या हिंदुत्ववादी संघटनांनी जोरदार समाचार घेतला होता. आता ओली पायउतार झाल्यावर त्यांच्या जागी भारताशी जवळीक असलेल्या सुशीला कार्की पंतप्रधान झाल्यात. त्यामुळं कार्की यांना सत्तेत आणण्यामागं भारताचाच हात असल्याचं बोललं जात आहे. कार्की यांच्यासोबतच पंतप्रधान पदासाठी नेपाळचे महापौर बालेंद्र शहा यांचं नावही चर्चेत होतं. बालेंद्र शहा हे ओली यांच्याप्रमाणेच भारतविरोधी भूमिकेसाठी ओळखले जातात. बालेंद्र शहांना नेपाळ आणि नेपाळी जनतेवर भारताचा असणारा प्रभाव मान्य नाही. शहा यांनी त्यांच्या कार्यालयात लावलेल्या ग्रेटर नेपाळच्या नकाशात भारताच्या नियंत्रणाखालचे काही प्रदेश दाखवलेत. भारतानं याचा विरोधही केलाय.
त्यामुळं बालेंद्र शहा पंतप्रधान झाले असते तर हे भारतासाठी फायद्याचं ठरलं नसतं. मात्र पंतप्रधान पदासाठी त्यांचं नाव मागे पडून सुशीला कार्की यांची निवड झाल्यानं यामागे भारताचा हात असावा या दाव्याला पुष्टी मिळत असल्याचं बोललं जातं. तसं पाहिलं तर नेपाळमधल्या या सत्तांतरामागं थेट भारताचा हात नाही. हे आंदोलन नेपाळमधल्या जेनझी तरुणांनी उभं केलंय. सरकारमधला वाढता भ्रष्टाचार आणि सरकारच्या कारभाराला त्रासलेल्या तरुणाईनं हे सत्ता परिवर्तन घडवून आणलं. मात्र आता या परिवर्तनाचा फायदा भारताला होत असल्यामुळं यामागं भारताचा हात असल्याचंही बोललं जात आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.